पण तरी ती तशी नाही आहे, भावूक नाही आहे, ती प्रॅक्टिकल आहे आणि डॅशिंग आहे. त्याच्यात प्रॅक्टिकल म्हणजे डॅशिंग आहे. तर अशी एक वेगळं नाटक आहे हे. हे त्यासाठी वेगळं आहे इतर नाटकांपेक्षा. हे वेगळं कोर्टरूम ड्रामा असूनही एक स्त्री व्यक्तिरेखा प्रमुख आणि त्यातही डॅशिंग.
तर हे नाटक ही अशी ती ताकद आहे की ती लाईव्ह एक्सपिरियन्स देतं तुम्हाला. तर मला असं वाटलं की हा असा अनुभव मला देता येईल आणि या स्क्रिप्टमध्ये ती ताकद आहे.
नाटकात तर समोरासमोर ऑडियन्सला दाद मिळते, त्यांना एक उर्मी येते, ऊर्जा मिळते समोरसमोर. पिक्चरचं कसं शॉट देतो आपण, निघून जातो, पण पिक्चरचं कसं असतं की कॅमेरा बारीक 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 एक्सप्रेशन तुमच्या टिपत असतो. ते फार सांभाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही अशी शपथ घेतली तुम्ही आता?
आता तसा नियमच आहे मॅडम, म्हणून घेतली.
बर बर, मग आता शपथ सुटली म्हणा.
म्हणजे नाही, असं कोड्यात बोलू नका, आपण लय स्ट्रेट माणूस आहे बरं का.
अहो, तुम्हाला जे खरं वाटतंय ते बोलता यावं म्हणून म्हटलं शपथ सुटली म्हणा.
हे काही कळलं नाही बुवा मला.
नाही, कसं आहे, शपथ घेतल्यामुळे तुम्हालाच प्रॉब्लेम होणार आहे ना. तुमच्या वकील साहेबांनी तुम्हाला जसं पढवून आणलं तसं बोलता येणार नाही.
Objection my lord. काय बोलतायत ह्या, काय बोलतायत?
मग समजा इथे मी जोर जोरात किंचाळून म्हटलं की हे तुमचे एरंडे साहेब नाहीच आहेत, हे तर अमिताभ बच्चन आहेत, तर मग कोर्टाने ते खरं समजायचं का?
नाही, हे आपले एरंडे साहेबच आहेत. हे जर बच्चन साहेब असते तर हैस साला असं केलं असतं, केवढी मजा आली.
नाही तर.
नमस्कार, आता माझ्यासोबत पुरुषोत्तम बेर्डे सर आहे, पण त्यांना पुरू सर म्हणून ओळखलं जातं. मी सुद्धा तुम्हाला पुरू सर म्हणेन, चालेल का सर?
अगदी अवश्य.
<laughs> काय सांगाल, गंगा यमुना सरस्वती ह्या नाटकातून नेमकं प्रेक्षकांना काय मेसेज किंवा काय उद्देश आहे, ह्या नाटकातून काय मिळणार?
ह्या नाटकातून एक तर कलाविहार नाट्यमंडळ पुणेची संस्था आहे आणि गंगा यमुना सरस्वती हा एक भव्य नाट्य प्रकार आहे आणि तो भव्य एवढ्यासाठीच आहे की तो कोर्टरूम ड्रामा आहे आणि कोर्टाच्या सगळ्या संज्ञा, सगळे नियम, सगळे विचार पाळून त्याचा सेट लागणार. त्याचं म्हणजे इथून नीट दिसलं पाहिजे म्हणून हे जवळ घ्या, तिकडून नीट ते जवळ घ्या असं नाही. ते ठराविक अंतरावर ते सगळं असायला पाहिजे. त्या सगळा तो त्याचा एक प्रोटोकॉल असतो, तो मोडून चालणार नाही. अशा पद्धतीने हे नाटक जेव्हा दृष्टीसमोर येतं, मग त्यातले वकील, त्यातले जज, त्यातले सगळे यंत्रणा, तेव्हा ते भव्य दिव्य होतं आणि ते खर्चिक होतं. अशा वेळेला एका दिग्दर्शक, लेखक दिग्दर्शकाला नुसतंच नाटक करायचं म्हणून विचार करून चालत नाही, तर तेवढ्या ताकदीचा निर्माता पाहिजे. तर त्या ताकदीचा निर्माता, निर्मिती क्षमता असलेली कंपनी पाहिजे, मोठं हे पाहिजे. तर तसं सुदैवाने सुप्रीम सारखी जी कंपनी आहे पुण्याची, त्यांचं चित्रपट उद्योग पण आहे, अनेक उद्योग आहेत, त्यापैकी चित्रपट उद्योग आहे आणि ते नाटक या विषयामध्ये आता ते आपलं पदार्पण करतात नाट्य निर्मितीमध्ये. तर ती करत असताना त्यांना चांगला मार्ग दाखवणं, चांगलं नाटक त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत चांगली नाटकं पोचणं हा एक माझा उद्देश होता आणि त्या निमित्ताने हे नाटक आम्ही दाखवलं त्यांना वाचून, तर ते लगेच आवडलं त्यांना आणि मग त्याचे हे सगळं सुरू झाले आणि आज त्याचा लवकरच प्रयोग होतोय. ह्या नाटकातून फार मोठा संदेश मला द्यायचा आहे आणि तो वारंवार नाही द्यायचा, त्याच्या आशयातून तो मिळाला तरी मी I will be happy. तो मनोरंजनाच्या माध्यमातून मला ते सांगायचं आहे की हे असं आहे बघा, हा धोक्याची गोष्ट आहे इकडे. म्हणजे आपल्याला समजा काही म्हणजे समुद्रामध्ये ट्रँगल असतात ना की तिथे बोट गेले की बुडते, पण तिथे न बुडता परत तिथून येण्याचा जो धाडस जे लोक करतात तसं धाडस ह्या नाटकाचा निर्माता, दिग्दर्शक आणि लेखकांनी केलेलं आहे की त्याला बरोबर वळसा मारून ती सफर लोकांना करून आणायची आणि किनाऱ्यावर शांतपणे सेफपणे उतरवायचं आणि मला काय कसं वाटलं की ना थ्रिल, हा तो अनुभव याच्यातून येणार की एवढा. आणि एक ह्युमन सायकोलॉजी आहे की रस्त्यात साधं दोन माणसं भांडत असतील तर आपण ते अवश्य बघतो, भले त्या भांडणाचा विषय कसलाही असला तरी सुद्धा थोडा वेळ बघतो, त्याच्यामध्ये गाडीची काच खाली घेतो, बघतो, रमतो त्याच्यात आणि मग पुढे जातो. <coughs> तिथे जर प्रवचन चालू असेल तर आपण ती काच वर करून निघून जातो.
बरोबर.
<laughs> तर भांडण हा जो कोर्टाचा जो एक प्रकार आहे, कोर्टात काय उगाचच मजा मारायला लोक येत नाहीत किंवा माझा हा मित्र आहे ह्याच्यासाठी ह्याची पंचाहत्तरी मी आज कोर्टात सादर करतो, असं काय होत नाही. तो त्याच्या कोर्टात खेचल्यानंतर त्याच्यावर आरोप करून त्याला नामोहरम करण्यासाठी तो कोर्टात आलेला असतो. <coughs> आणि नाही नाही आणि कायदा ते होऊ देत नाही विनाकारण.
पाणी सांगू का 2 मिनिटं?
तर ते जे खरंच ह्याचं कारण हा गुन्हेगार आहे का याचे इन्व्हेस्टिगेशन कोर्टात होतं आणि ते इन्व्हेस्टिगेशन प्रोसेस खूप इंटरेस्टिंग आहे. ती इंटरेस्टिंग इतके आहे की तुम्ही कुठची केस जर इंटरेस्टिंग पद्धतीने चालली तर कोर्टात ती बघायला गर्दी होते, मौन पब्लिसिटी होते की अरे कसाब आज आहे, कसाबची उलट तपासणी आहे, अमुकची आहे, त्यावेळेला लोक येतात तिथे. तर तसं मला असं वाटतं की हा नाटकाचा एक USP, unique selling point आहे, एक सुवर्ण मध्य त्याचा हा आहे की ते बघायला नक्की येतील आणि मग ते आल्यानंतर त्यांना आपण काय दाखवायचं ते म्हणजे निर्मिती. ती इतकं सुंदर असायला पाहिजे की सुंदर म्हणजे एस्थेटिक सेन्स म्हणा किंवा त्याचं सगळं त्याच्यामध्ये यायला पाहिजे की ते तिथे दिसलं की मग छान लोक ते एन्जॉय करतील किंवा त्याच्यातून जो मला आशय द्यायचा आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
सर, नाटक कोर्टरूम आहे, बरोबर? आणि नाटकाचं नाव आहे गंगा यमुना सरस्वती. तर ह्या नाटकाच्या नावाच्या मागे काही वेगळी गोष्ट आहे का, किंवा हे नाव कसं?
आहे आहे ना. हे नाव हे जे आहे, हे नाव ही शोकेस असते कुठच्याही नाटकाची, सिनेमाची. त्याचं नाव हे आकर्षक बिंदू असतो त्याचा. ते थोडक्यात असावं, ते अट्रॅक्टिव्ह असावं, ते पॉझिटिव्ह असावं, त्यातून चांगलाच अर्थ निघून किंवा त्या नाटकाचा किंवा सिनेमाचा आशयाचा अर्थ निघावा, ही मानसिक धारणा असते. त्यामुळे गंगा यमुना सरस्वती हे नक्की कोण आहेत, हा पहिला प्रश्न पडतो. तर ते म्हणजेच हे नाटक आहे. हे कोण आहेत, हे कुठून आले, हे काय करतायत, त्यांनी जे केलेल्या ज्या सगळ्या घडामोडी किंवा ज्या घटना आहेत त्यातून निष्पन्न काय होतं हे शोध घेणारी एक कावेरी आंबेगावकर म्हणून ॲडव्होकेट. तर त्याचा तो एक ड्रामा छान गुंतलेला आहे, गुंफलेला आहे की ते शोध घेता घेता आपण त्याच्यामध्ये अडकत जातो आणि आपल्याला त्या गोष्टीचं फायनली आम्हाला लेखक दिग्दर्शकांना जे म्हणायचं आहे ते तिथे सांगितलं जातं आणि ते अच्छा असं आहे काय, अरे हे तर व्हायला नाही पाहिजे, हे नक्की ती भावना लोकांमध्ये येणार हे नाटक बघून, असं मला निश्चितपणे वाटतं.
शेवटचा प्रश्न घेईन, आजच्या पिढीला आकर्षित करण्यासाठी या नाटकामध्ये काही वेगळं संगीत, नैपथ्य, काही प्रयोग करण्यात आलाय का किंवा काही वेगळेपणा करण्यात आलाय का?
हो, ह्या पिढीला आकर्षित करण्यासाठी एकच कारण इनफ आहे, ते म्हणजे रसिका वेंगुर्लेकर आणि त्या नाटकात काम करणाऱ्या ज्या मुली आहेत, तरुण मुलं जे आहेत, हे सगळे तरुण प्रतिनिधी आहेत. म्हणजे आम्ही 3-4 लोक सोडले, मग बाळधुरी तर खूपच सिनियर आहेत, सुनील जाधव एक सिनियर ॲडव्होकेटचं काम त्याच्यात करतोय, मग गणेश रेवडेकरचं जवळजवळ 25-30 वर्षाचं करिअर आहे, माझं 50 वर्षाचं करिअर आहे. आम्ही हे सगळे बाजूला ठेवले तर त्यांचंच नाटक आहे. <laughs>
<laughs> तर खरं तर नाटकाचं डिसेंबरमध्ये झालं होतं लिखाण म्हणा किंवा हे सगळं, पण मे मध्ये हे नाटक आता प्रेक्षकांच्या भेटीला येते, तर हा एवढा मोठा गॅप होण्यामागे काही आव्हानं होती का?
हो, ह्याच्यामध्ये मी मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये तेच सांगितलं की पेशंट बेडवर असताना तो सेलिब्रेट नाही करू शकत. तो सेलिब्रेट कधी करू शकतो? त्याच्यात त्या सगळ्या व्याधींमधून मुक्त झाल्यानंतर त्याचा जो काही घरी आल्यानंतरची जी चौकशी करायला गेल्यानंतर त्याच्याकडून सगळ्या अरे बापरे माझं असं झालं तसं झालं, पण हो प्रत्यक्ष तो बेडवर असताना ते नाही करू शकत. त्यामुळे ते आम्ही लिटरली गेले 4 महिने 3 महिने त्यातले 2.5 महिने तरी आम्ही बेडवरच होतो. म्हणजे <laughs> पेशंट बेडवर हॉस्पिटलमध्ये ॲडमिटच होतो, का आम्हाला कास्ट मनासारखी मिळत नव्हती, काम करायला कोण तयार नव्हतं आणि कोण त्याचा म्हणजे विश्वास नव्हता लोकांचा, अरे हे काय नाटक आहे, हे काय करायचं. पण आत्ता त्याचा जो शेप आलेला आहे, जो मला माहिती होता की हा येणार आहे, हे असंच होणार आहे, ही जी प्रोसेस आहे ह्या प्रोसेसवर विश्वास ठेवणारे लोकच इथे एकत्र आले. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा दिग्दर्शकावर विश्वास असलेले कलावंत जर असतील तर कुठचंही नाटक चांगला शेप घेऊ शकतं. त्या दिग्दर्शकावर विश्वासच नसेल, त्या लेखकावर विश्वासच नसेल आणि स्वतःवरच फक्त विश्वास असेल तर त्याने त्या नाटकाच्या भूमिका न करणं अतिशय योग्य. आणि त्या लोकांनी माझ्या नाटकात भूमिका न केल्याने खरं म्हणजे मी आज खूप आनंदी आहे.
Thank you sir, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि ऑल the best या नाटकासाठी सुद्धा.
Okay, thank you, thank you.
Thank you.